नवमी श्राद्ध म्हणजे काय, तर जी सवाशीण भरलेल्या कपाळाने देवाघरी जाते तर तिचा हा नवमी श्राद्ध घातला जातो आणि तिचा आज नवमी श्राद्ध आहे. तर ते श्राद्ध म्हणजे आज नवमीचा दिवस आहे. तर तिचं म्हणजे एक मिनिट. तर त्याच्या डोळ्यात उडालं तेव्हा काय वाटलं ना त्याला, थोड्या वेळाने त्याचे डोळे असे टोचल्यासारखं त्याला व्हायला लागलं आणि त्याच्या त्या डोळे पण सुजले. केलेले नवीनच मोबाईल होता, 2 महिने झाले हप्ते क्लिअर होऊन आणि ह्या महिन्यात तिने मोबाईल घालवलेला आहे. हॅलो नमस्कार, NRJ Queenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता सध्या चालू आहे ते पितृचे दिवस चालू आहेत आणि म्हाळाचे दिवस चालू आहे म्हणजे तर प्रत्येकाच्या घरी वेगवेगळ्या पद्धतीत म्हाळ घातला जातो. म्हणजे प्रत्येक म्हाळाचा दिवस हा ठरलेला असतो. तर एका दिवशी जो म्हाळ असतो त्या दिवशी आजोबांचाच असतो, तर दुसऱ्या दिवशी जो म्हाळ असतो तो आजीचा असतो. म्हणजे वडीलधाऱ्या माणसांचे जे म्हाळ असतात आणि एका दिवशीचा असतो तो ह्या दोन्ही जोडप्याचा सुद्धा असतो. असं म्हणजे ठरवलेलं असतं. किंवा काही घरात म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीत असतात. एक सवाशीण गेलेली असते, म्हणजे प्रत्येकाचा वेगवेगळ्या पद्धतीत म्हाळ असतो. तर त्या दिवशी तो म्हाळ घातला जातो प्रत्येकाच्या घरी. तर त्याच पद्धतीने आज आहे नवमी श्राद्ध. नवमी श्राद्ध म्हणजे काय, तर जी सवाशीण भरलेल्या कपाळाने देवाघरी जाते तर तिचा हा नवमी श्राद्ध घातला जातो. आणि खरंच ते भाग्यच आहे, म्हणजे भरलेल्या कपाळाने देवाघरी जाणं हे पण एक मोठं भाग्यच आहे. तर तसंच माझी मम्मीसुद्धा आता देवाघरी गेली. ती काही जणांना माहिती आहे की माझी मम्मी आता म्हणजे नाही आहे. तर मग तिचा आज नवमी श्राद्ध आहे. तर ते श्राद्ध म्हणजे आज नवमीचा दिवस आहे. तर तिचं म्हणजे एक मिनिट. तर तिची आज नवमीची पूजा आहे आणि त्यासाठी आमच्या घरी कसं उपास करीन ठेवली जाते. तर माझी मोठी मम्मी पण आहे, तर ती पण खूप वर्षापूर्वी अशीच सौभाग्य म्हणजे सौभाग्याचं लेण घेऊन ती एक्सपायर झालेली, खूप वर्ष झाले तिला. तर तिचं पण नवमी श्राद्ध घातलं जातं. जोपर्यंत त्या बाईचा म्हणजे नवरा ह्या जगात आहे तोपर्यंत त्या बाईचं नवमी श्राद्ध घातलं जातं. म्हणजे सवाशिनीचं तिला देणं दिलं जातं, तिची ओटी बिटी भरून, म्हणजे तिच्या नावाने एक व्यक्ती ठरवली जाते आणि तिची ओटी भरून तिला जेवायला वगैरे गोडाधोडाचा घालून आणि तिची म्हणजे तिला जेवण वगैरे देऊन तिची ओटी भरली जाते.
तर तसंच माझ्या मम्मीच्या जागी आता आज मी उपास करणे, म्हणजे ती जेव्हा हे झाली आहे ना तेव्हापासून तिच्या जागी मीच उपास करीन, म्हणजे तिचं काहीही असलं तरी मीच उपास करीन म्हणून राहते. तर आता मी तिची उपास करीन म्हणून आहे आजच्या दिवशी पण. आता मी घरी जाते, माझी आजी आणि माझी बहीण तिथे जेवण करतात आणि माझ्या मोठ्या मम्मीची उपास करीन पण माझी बहीण आहे. तर आम्ही दोघीजणी आज उपास करीन आहे. आणि गेले काही वर्ष माझ्या मोठ्या मम्मीच्या उपास करीन म्हणून आमची एक रिलेटिव्ह होती. पण आता आम्ही मी राहाय म्हणजे मी जेव्हापासून माझ्या मम्मीची उपास करून राहायला लागली आहे ना तेव्हापासून मग आम्ही ठरवलं की आम्ही बहिणी बहिणीच दोघींच्या पण राहतो. जे होत्या ना त्यांना पण आता झेपत नाही, म्हणजे उपास वगैरे किंवा लांबचा प्रवास वगैरे, ते लांब राहतात थोडे. तर मग आम्ही ठरवलं की आम्हीच करतो म्हणून असं. तर मग आता ह्या वर्षी म्हणजे त्या वर्षीपासून आम्ही लोकच दोघीजणी राहायला लागलो आहे. तर आज आम्ही दोघीजणी उपास करीन आहे. तर मी आता घरी निघते जाण्यासाठी. आणि आता मी ड्रेस घातलाय, घरी जाऊन मग मी साडी घालणार आहे, कारण का पाऊस आहे बाहेर आणि मी आता साडी घालून जाणं अशक्य आणि बाबू पण सोबत आहे. तर माझ्या आजी बोलली तिथेच येऊन साडी नेस. तर मी घरी गेल्याच्या नंतर थोडं बघेन, काय काम असेल तर मदत करेन, म्हणजे बाकी असेल तर, नाहीतर मग मी साडी घालून मग लगेच उपास सोडायला बसेन, कारण का उपास सोडणं गरजेचं एवढं नाही तेवढं ती पूजा होणं गरजेचं आहे टायमामध्ये. तर संध्याकाळपर्यंत तात्काळ राहायचं नसतं, तर लवकर उपास सोडलेला चांगला असतो. तर आता मी निघते आणि
काप.
लागलं तर हे दे मला. त्याच्यात पीठ टाकून दे बेसनचं.
बाबू दे ना, मी लागते. असं.
नाही दे तुला. बोल आजीला, दे मला पीठ. बोल दे मला पाहिजे, मला पुऱ्या करायच्या आहेत.
नाही देणार. लाट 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 लाट.
बोल, हे बघ दिला तुला तिने आता गोळा. आता लाटते.
कर लाट. असं असं कर. असं असं.
अरे किती पीठ घेतोय?
घे.
ए, तुला काय पाहिजे आता?
झालं. हात
पुरी
त्या पुऱ्या करायच्या,
कापू.
बनवायची आहे.
पुऱ्यांसाठी बघ गोळे बघ किती घेतला नाही.
हात कापू. कापू हात. हा, झालं. गेलं गेलं गेलं.
दी, तू काय करते?
पुऱ्या.
ही स्टार पुरी कोणाला?
हा, थांब.
आता स्टारपुरी खाणार आहे?
हो.
हा.
नाही बोलतोय.
नाही बोलते. आता तू स्टार पुरी खाणार आहे?
नाही.
मग कोण खाणार? कोण खाणार स्टार पुरी?
दीदीने केली आहे तिथे स्टार पुरी.
तो फिश खाणार आहे, तो फिश खाणार आहे, फिश खाणार आहे. पण तू भटोबा आहे ना, भटोबा आहेस ना, मग भटोबा फिश नाही खात.
लगेच बघतोय. नाही खात.
फिश नाही खात बट. हा नाही खात. मग स्टार पुरी कोण खाणार आहे?
अर्थान खाणार, अर्थान खाणार ना बाबू?
कोण खाणार आहे? दीपा खाणार.
कोण खाणार? अर्थान खाणार.
कोण खाणार? तू काय करतोय हे? हे काय बनवतोय
अर्थान अर्थान.
आता? आमचं जेवण इथे रेडी झालेलं आहे सगळं. आम्ही इथे नावाला फक्त पुऱ्या करायला आलो.
ट्रेन लेट भेटली.
थोडीशी मदत आहे ना, आहे ना, थोडीशी मदत आमच्या दोघांकडनं, म्हणून आम्ही पुऱ्या लाटायला बसलोय. हे गोळे असे वेस्ट होतात आमच्या पिठाचे. कोणी गेले पिठाचे गोळे?
लेट का झाला तुम्हाला यायला?
लेट का झाला? अतांगमुळे. आता कोणामुळे लेट झाला? आता
कसं झालं?
अतांगमुळे लेट झाला. अतांगचं काय चाललंय बघा, पुऱ्या करतोय दोन दोन पिठाच्या गोळ्याचे. हा
जा ताट दे.
हा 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 हा.
दीदी ताट दे.
अय्या,
दाखव पुरी तुझी.
बघ आतमध्ये.
ओ बाप रे, वा, छान छान.
बघ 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 बघ.
दीदीला दे तळायला.
नाही, ते द्यायचे नाही तळून.
दीदीला दे ना.
तू कच्चे खाणार?
तर आता आमची नवमीची तयारी चालू आहे आणि थोडंफार जेवण झालेलं आहे आणि आता पुऱ्या पण आम्ही केल्या मी आणि अथांगने येऊन. तर <laughs> आणि बाकीचं आधी झालेलं आहे थोडं जेवण आणि अजून हां हाय अजून थोडंफार करायचं. तर भजी फ्राय, पापड फ्राय करायचे आहेत, ते करते माझी बहीण. आणि फिश पण फ्राय करते, कारण का आमच्याकडे कशी अशी मच्छीच्या वाराला आली ना जर नवमी वगैरे काही घरातलं काही फंक्शन असं, म्हणजे काही फंक्शन म्हणजे ह्याच गोष्टी, नवमी आली किंवा कोणाचं वर्षश्राद्ध आलं किंवा काही अशी तिथीला तीथ मिळवायची असेल ना, तर जर ती मच्छीच्या वाराला आली तर मच्छीसुद्धा करतात आणि वाडीला तीसुद्धा दाखवतात आमच्याकडे. तर आता मच्छी फ्राय पण करतायत आणि ते झाल्याच्या नंतर मग आता आम्ही आमच्या प्रोग्रामाला सुरुवात करू. म्हणजे ओटी म्हणजे पहिला जेवायला बसणार, त्याच्यानंतर मग ओटी भरून घेणार आमची. तर आता आम्ही पानं बनवायला घेतली आहे. जरी आजचा दिवस नवमी श्राद्धाचा असला तरी सर्वप्रथम काही घरात कुठचंही कार्य असून दे, घरात पहिलं देवाला नैवेद्य दाखवला जातो. तर तसंच त्याच पद्धतीने आता देवाचं नैवेद्य काढायला घेतलं आहे माझ्या बहिणीने. आणि जे दोन मुदी ठेवलेलं पान आहे, जिभेचं पान केळीचं, तर ते देवाचं पान आहे. आमच्याकडे अशाच पद्धतीत देवाला नैवेद्य दाखवला जातो. दोन मुदी ठेवून असं, म्हणजे दोन्ही साईडला भाताची मुदी केलेली असते, त्याच्यात डाळ भात आणि ते पुऱ्या, काही तळलेले पदार्थ असतात, ते भाज्यांचे 2-3 प्रकार असतात, असं सर्व खूप जेवण बनवलं जातं. आणि ते नैवेद्य पहिलं देवाला दाखवला जातो. त्याच्यानंतर एका बाजूला अजून एक केळीचं पान आहे जिभेचं, तर ते गाईसाठी केलं आहे. तर दुसरा नैवेद्य आहे तो गाईचा काढला आहे आम्ही आणि त्याच्यानंतर मग वाडीचा नैवेद्य करायला तयार करणार, म्हणजे पानवाडीचं तयार करायला घेणार. आधी देवाचा आणि गाईचा नैवेद्य करायला घेतला आहे. तर अशाच पद्धतीने आमच्याकडे केला जातो. आमच्या देवाला दाखवला जातो पहिला आणि त्याच्यानंतर गाईचा नैवेद्य काढला जातो. आणि हा गाईचा नैवेद्य आणि ह्याच्या आधी बघितलं ते पान, ते देवाच्या नैवेद्याचं होतं. आणि हे वाडीचं नैवेद्य आहे, ज्याच्यामध्ये फिश पण आम्ही दाखवली आहे. तर आमच्याकडे फिश पण दाखवतात.
तू ये काकी.
ये लवकर.
आमच्याकडे असं असतं, सिंगल कोणाचा भेटणार नाही, सगळे असे जोडीलाच असतात. तर आता आमचा उपवास वगैरे सोडून झालेला आहे आणि आता आमची ओटी भरणार आहे. तर ते सुद्धा तुम्हाला मी दाखवेल आणि उपवासाला जे जेवण केलं होतं ते सुद्धा तुम्हाला म्हणजे दाखवलंच की काय काय होतं ते. आणि ते आता आमची खूप मजा झाली. आणि मगाशी काय झालं, अथांग हे म्हणजे ते पुऱ्या करत होता, ते व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असणार. तर तेव्हा त्याने ना भांड्यामध्ये पीठ होतं ते त्याच्यात ना फूक मारली, फूक मारल्यामुळे ते पीठ आहे ना त्याच्या डोळ्यात उडालं. तेव्हा काय वाटलं ना त्याला, थोड्या वेळाने त्याचे डोळे असे टोचल्यासारखं त्याला व्हायला लागलं आणि त्याच्या आता डोळे पण सुजले ते, कारण का ते पीठ फुगलं डोळ्यामध्ये त्याच्या आणि पूर्ण चायनासारखा दिसतो. आणि आता तो नळाखाली भिजतोय, पाणी आलंय ना म्हणून. दाखव तुझे डोळे दाखव. ते पीठ डोळ्यात गेल्यामुळे तो असा डोळे सुजले त्याच्याने चायनीज सारखा दिसतोय तो. आणि ते थोडे निवळतात, मगाशी तर खूपच लाल लाल झालेले.
आणि आता पाणी आलंय, दुपारचं आमचं पाणी येतं इथे, तर तो पाण्यामध्ये खेळतोय आणि खूप भिजलाय. तर आता माझ्या बहिणीने दोघींची ओटी भरायला घेतली आणि आता म्हणजे पूर्ण दिवस आमचा कंप्लीट झाला आहे, कामं वगैरे आवरून झाली सर्व. आणि आता आम्ही ओटी भरायला बसलो आहे आणि आता ती आमची ओटी भरते, हळद कुंकू लावते. आणि ती मला हळद कुंकू लावताना नेहमी तिचं माझ्या डोक्याला इकडे तिकडे हळद कुंकू लावतात, तर त्याच्यावरनं आम्ही हसतोय. आणि तिने गजरे घातले, ते पण गजरे असेच ठेवले आमच्या डोक्यामध्ये माळले, तर ते तसे राहिले व्यवस्थित. आणि मजा मस्ती करत करतच आम्ही दिवस काढतो. प्रॉब्लेम तर भरपूर आहेत आयुष्यात, पण त्या प्रॉब्लेमला आम्ही लक्ष देत नाही, म्हणजे देतो त्याच्याकडे लक्ष, पण असं एकदम रुतून राहत नाही. आम्ही एकमेकांमध्येच डिस्कस करून करून एकमेकांचं मन हलकं करतो आणि त्याच्यातच आम्हाला खरा आनंद वाटतो. आणि प्रॉब्लेम कसे एकमेकांसोबत शेअर केले तरच ते हलके झाल्यासारखे वाटतात. सगळं आत्ताच ओटी भरण झालं, आटपल्याच्या नंतर आमच्या मॅडम आल्या ऑफिसवरून आणि आता आमचा बोमटोपट चालू आहे. आत्ताच ओटी भरली सांगतोय तो तुला, आणि आता आशू कामावरनं आली आहे.
जस्ट ओटी भरली.
बिचारी दमली आहे. आधीच आमची आशू खूप टेन्शनमध्ये गेली आहे. आमच्या आशूचा मोबाईल चोरीला गेलाय ऑफिसमधून. 20,000 रुपयाचा मोबाईल कोणाला गिफ्ट केलाय, त्याच्यामुळे आशू आमची जाम टेन्शनमध्ये. आशूचा मोबाईल चोरीला आहे, बिचारी जाम टेन्शन मध्ये 3-4 दिवस. पाय पडू ना. 20,000 रुपयाचा मोबाईल ती हरवलाय तिने.
तू माझ्या पड, पाय पड.
आशू, तुला कसं वाटतं तुझा मोबाईल चोरीला गेलाय तर?
तू माझ्या पण पाय. माझ्या पाय पड.
खूप वाईट वाटतंय, माझा फोन चोरीला गेलाय. पण तुझ्या चेहऱ्यावर तर स्माईल आहे, ती नकली नकली स्माईल दाखवते का आम्हाला?
काय केलंय पूर्ण. हा, काय करू मग, असायला तर थोडस पाहिजे.
ए बाबू, आजीच्या पाया नाही पडलास ते.
ना, दुःख दाखवून कोणाला सांगू?
बरोबर आहे, जाऊ दे,
हा मम्मा,
चल पाया पड.
भेटेल ग, भेटेल मोबाईल.
ये सोनू, जा माऊला जा.
तिच्याकडे नको जाऊ पाणी.
पप्पी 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 दे मला.
आता तुझे डोळे का सुजले? आशूला सांग का सुजले डोळे?
कधी केला डोळा फुगला? आणि ती मगाशी केलेला.
अगं मगाशी आहे ना पुऱ्या करत होतो ना, तर त्या वाडग्यामध्ये पीठ, बाऊलमध्ये पीठ घेतलेलं ते लावायला, तर त्याने ना त्या पिठातच ना फूक मारली जोरात आणि ते डोळ्यात गेलं. तर तेव्हा काय वाटलं नाही, अर्ध्या तासाने त्याच्या डोळ्यात चुरचुरायला लागलं.
अरे वाटले नाही भरली माझी.
आता आमच्या डोक्यात एवढं नाही की ह्याच्या डोळ्यात पण गेलं असेल
दाखवा. नाही, थोडस
अच्छा.
असं.
लागलेला.
मग अर्ध्या तासाने ते पाण्यात फुगलं ना पीठ, ते कणकण त्याला लागायला लागले डोळ्यात.
ठीक आहे ना?
मग मग दाखवायला लागला, मग ते पुसलं, वाफ दिलं, काय काय, पण शेवटी ते थोडं इजा झाली, ते सुजले.
किती वाकडी राहते.
आता निवळलेत, लाल झालेले मगाशी तर भरपूर.
म्हणजे हळूहळू सूज त्याची कमी होणार ना.
हा, आता दाखव इथे बघ बाबू, शोना आता.
आता
गोड्या. उपवास वगैरे सोडून पण झालेला आहे आणि आता ओटी पण भरली आहे आमची. आणि आज ओटीचा कार्यक्रम पण झाला, जेवणाचा पण कार्यक्रम चांगला पार पडला. आणि जेवणाचे शेफ आहेत ते हे आहेत, ते बसलेत खाली ते आहे.
ते कोसवाले स्टार पुरी.
आणि त्याच्या खाली पण बसलेले आहेत ते छोटे, हे स्टार पुरी पुऱ्या सगळे करणारे आज होते. आणि डोळ्यात पण पीठ उडवून घेणारे होते ते आज. बोंबा घातले, डोळे सुजवून घेतलेत पीठ उडवणे डोळ्यात. आणि दुसरे आले ते मोबाईल हरवून आलेले आहेत आता उशिरा, त्यांचा मोबाईल गेलाय. आता बघू काय मॅडमला मोबाईल भेटतोय रिटर्न नाही भेटतोय काय माहित नाही, बघू. बिचारी आत्ताच 2 महिन्यापूर्वी हप्ते त्याचे क्लिअर केलेले, नवीनच मोबाईल होता. 2 महिने झाले हप्ते क्लिअर होऊन आणि ह्या महिन्यात तिने मोबाईल घालवलेला आहे.
आणि हप्ते फेडण्यासाठीच मोबाईल घेतला.
<laughs> दीपक काय बोलते?
हप्ते फेडण्यासाठीच मोबाईल घेतला, हप्ते फिटले झाला, आता टाटा.
आणि आता तिने लोकांना देऊन टाकला हप्ते फिटवून.
अच्छा, किती हप्ते फुटले गेले? झाले, नील झाली लास्ट मंथ मध्ये तिची.
सर्व नील झाले हो हप्ते तिचे.
लास्ट मंथ मध्ये नील झाले आणि ह्या महिन्यात गोल्ड टाटा.